पण तुम्ही मूळ मुद्द्यावर येत नाही. या घटना आता भविष्यात घडू नये यासाठी तुमच्यासाठी आव्हाड साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याप्रमाणे तुमचं स्टॉपिंग पॅटर्न नेमकं काय आणि राज्यातली सध्याची स्थिती काय हे अवगत केलं तर आपल्याला एक मोठा संदेशही देता येईल आणि पुढच्या काळात अशा घटना होणार नाही याच्यासाठी सरकार आता सतर्क झालेली आहे, अशा पद्धतीचं आमचं मत आहे. आपण उत्तर द्यावं.
आता माझ्याकडे नाही, तो विषय वेगळा आहे, या विषयाच्या व्यतिरिक्त विषय, त्यामुळे मी पटला ठेवतो बोललो. मगाशी
ठीक आहे, बोला मंत्री.
ते आता बघायला लागेल ना, आपण ते लेखी घ्यायला लागेल, आपल्याला सांगतो आम्ही, बरोबर ना? हो हो. आणि मगाशी एक रिक्त पदाची माहिती दिली, तीही आपल्याला सांगितले जाईल, पटलावर ठेवलं जाईल. अधिवेशन संपायच्या अगोदर हे पटलावर ठेवलं जाईल. दुसरी गोष्ट, मगाशी बोलता बोलता बोलून गेलं की त्या पेट्या, ट्रंक, सेफ्टी किट वाटतो, आता आपण भांडी वाटतोय, जेवणाची व्यवस्था, आपण जेवणाची व्यवस्था तर बंद केली हे तुम्हाला माहीत नसेल म्हणून आज सांगतो तुम्हाला मी. आपण काही महिने अगोदर ते जेवण आपण बंद केलेलं आहे. आता तुम्हाला मिळत असेल तो भाग वेगळा आहे. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट आहे की वन मिनिट, वन मिनिट, आता नाही, दोन मिनिट, वन मिनिट. आणि हे गोष्ट आणि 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 नाही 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 हे नाही नाही तुमच्या भागात त्यांना नाही म्हणलं, नाही नाही त्यांच्या भागात मिळत असेल ते भाग मला माहित नाहीये.
काय
पण दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट की नाही नाही बरोबर ना, ते कारखान्याचं प्रबंध करायला पाहिजे.
त्यांचं त्यांचं होऊ दे, झाल्यावर आपण घ्या हरकत.
ते अध्यक्ष महोदय तो शब्द काढून घ्या, बरोबर ना, मी दुरुस्त करतो, तुमच्या भागात तपासा.
ठीक आहे, रेकॉर्ड तपासून जर का तो अनपार्लमेंटरी असेल तर काढण्यात येईल.
हा बरोबर ना. दुसरी गोष्ट आहे की कारखाने कारखाने पुढे घडू नये यासाठी जर आपण काय करायचं म्हणलं तर त्यासाठी त्या
होऊ दे, त्यांचं उत्तर होऊ दे, उत्तर होऊ दे, उत्तर तर होऊ दे. तुम्ही एवढे प्रश्न विचारले, उत्तर एक तर घ्या.
त्यासाठी आपल्याला नाही नाही माझं मी सांगितलं मी मी सांगितलं की नाही नाही मी तो अध्यक्षांनी निर्णय पण दिला.
ओ ते म्हणाले ना मंत्री महोदय. ठीक आहे, बोला बोला.
अध्यक्ष महाराज,
एक मिनिट, सगळ्यांची मिळून एकट्या हरकत मानतात.
या विभागाच्या माध्यमातून, ताई एक मिनिट, अध्यक्ष महाराज, या विभागाच्या माध्यमातून कामगारांना जेवण देण्याची एक व्यवस्था होती, ती आता बंद झाली असेल त्याच त्यांनी सांगितलं. आम्हाला जी माहिती होती ते ते सांगितलं अध्यक्ष महाराज. दुसरं, यांचे ट्रंक वाटण्याचं चाललेलं आहे, यांचं पूर्ण डिपार्टमेंट त्याच्यामध्ये काम करते आहे, पण यांच्याजवळ स्टॉपिंग पॅटर्न काय तेवढं तर ते काय म्हणतात की तुमच्याकडे खायला मिळत असेल तर असं ते म्हणतात. अरे काय मंत्री गंभीर आहे की नाही तुम्ही? अहो गंभीर आहे की नाही तुम्ही लोक? तुम्हाला लोक या कामगारांच्या मृत्यूशी तुमचं घेणं देणं नाही. तुम्ही कामगारांच्या विरोधात कायदे बनवले महाराष्ट्रात, मला राजकारण करता येते मग त्याच्यावर. पण मी तुम्हाला सांगितलं, मी त्याच्यावर आलो नाही, मी त्याच्यावर आलो नाही.
ठीक आहे, मी तपासून घेईन.
तुम्ही कामगार विरोधी आहात, तुम्ही कामगार विरोधी आहात.
चला मंत्री महोदय, ठीक आहे, चला.
तुम्हाला तुम्हाला काही एवढं गंभीर नाही तुम्ही
लक्षवेधी क्रमांक तीन, लक्षवेधी क्रमांक तीन.
उत्तर.
चला लक्षवेधी क्रमांक तीन.
लक्षवेधी क्रमांक तीन अध्यक्ष महोदय.
चला विरोधी पक्ष नेते बोला
सन्मान्य अध्यक्ष महोदय.
Walkout walkout.
बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नानाभाऊ पटोलेंनी स्पष्टपणे विचारलं आहे, जरा मंत्री होणार आहे शांत बसा म्हणा. चल लोचट लेगट का आपण असं काही उत्तर बोलण्याची गरज नाही. मला हे जे प्रश्नाचं उत्तर
मी त्यांना मी त्यांचा माईक चालू केलाय का? तुम्ही का दखल घेताय? तुम्ही का दखल घेताय? मी माईक चालू केलाय का?
मला बसायला सांगा ना
रेकॉर्डवर काही येत येत नाहीये. बसून घ्या, बसून घ्या. विरोधी पक्ष नेते बोलतात, बसून घ्या, बसून घ्या. ठीक आहे, बसून घ्या. ठीक आहे, मी रेकॉर्डवर घेत नाहीये, बसून घ्या.
सर, ही काय पद्धत नाही ना, तुमचा अपमान होतो त्यामध्ये. तुम्ही
रेकॉर्डवर घेत नाहीये, बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी जो प्रश्न स्पेसिफिकच आहे तसं म्हटलं, तुमचा स्टाफिंग पॅटर्नच्या संदर्भात तुम्ही नसेल उत्तर द्या, पण तुम्हालाही माहीत आहे, तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहात. अध्यक्ष महोदय, कामगार खाता कामगारासाठी आहे की चार दोन लोकांना पोचण्यासाठी आहे, हे सगळं महाराष्ट्र बघतोय, सगळ्यां सगळं पाहतोय. केवढ्याची पेटी केवढ्याला घेतायत, केवढ्यांना जेवण दिलं आहे, सगळं सगळं आहे. अध्यक्ष महोदय, प्रश्न एवढाच आहे की उत्तर देत उत्तराची अपेक्षा, आम्हाला उत्तराची अपेक्षा होती कामगार मंत्री म्हणून, ते मिळत नाहीये.
सन्माननीय विरोधी पक्ष नेते, या संदर्भात मी तीनदा सांगितलंय, मी रेकॉर्ड तपासून घेईन.
आणि हे सरकार कामगार विरोधी आहे, कामगार विरोधी धोरण आहे, म्हणून आम्ही हे या सरकारचा निषेध करून वॉकआउट करतोय अध्यक्ष महोदय.
रेकॉर्ड तपासल्यानंतर जर का काही अनपार्लमेंटरी रेकॉर्डवर आलं असेल तर ते रेकॉर्डवरनं काढलं जाईल. लक्षवेधी क्रमांक तीन,
अध्यक्ष
लक्षवेधी क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय.